पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तरुणाईला स्वावलंबी बनण्याचा संदेश देत त्यांच्यासाठी आत्मनिर्भर योजना आणली. या योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या लघु आणि मध्यम उद्योजकांना कर्ज देण्याचा प्रस्ताव आहे. तसेच कोविड काळात फटका बसलेल्या व्यापारी, उद्योजक, कारागीर यांनाही सावरण्यासाठी मदत देण्याचा मानस आहे. मात्र स्थानिक बँक अधिकाऱ्यांची अनास्था, भाजप नेते, कार्यकर्ते यांची केवळ स्वप्नरंजने यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जगद्गुरू संत तुकाराम यांच्या रूपातील पेंटिंग काढणारे चित्रकार प्रेम बाबू माने मागील 2 वर्षापासून बँकेचे खेटे घालत आहेत. पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे प्रेम माने यांनी काढलेल्या मोदीजींच्या आध्यात्मिक स्वरूपातील प्रभू रामलल्लांच्या छायेतील दुसऱ्या तैलचित्राचे अनावरण सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई, दिव्यांग रोहन कामिनी प्रेम माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना देहू येथील चित्रकार प्रेम बाबू माने म्हणाले की, वास्तव आर्ट नावाने पेंटिंग, ग्लास फ्रेम हा माझा व्यवसाय आहे. माझा मुलगा रोहन 100% दिव्यांग आहे. कोरोना काळात अनेक व्यावसायिकांना फटका बसला, तसाच आर्थिक फटका मलाही बसला. या आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी मला आर्थिक मदतीची गरज आहे. यासाठी मी बँक ऑफ महाराष्ट्राकडे कर्ज मागितले आहे. मागील 2 वर्ष मी त्यासाठी पाठपुरावा करतोय, मात्र बँक अधिकारी दाद देत नाहीत. मला 10 लाख रुपयांचे कर्ज देण्याची संमती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली, मात्र स्थानिक अधिकाऱ्यांनी त्यातही खोडा घातल्याने मला रस्त्यावर येण्याची वेळ आली आहे. संत तुकाराम यांच्या भक्तीत मी तल्लीन झालेला चित्रकार आहे. त्यामुळे आपले भाग्यविधाते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मी संत तुकाराम स्वरूपात पेंटिंग केले आहे. ही चित्रे मला मोठ्या प्रमाणात निर्माण करायची आहे. त्यासाठीची संपूर्ण योजना माझ्याकडे तयार आहे. ती मी बँक अधिकाऱ्यांना दाखवली आहे. तसेच भाजपचे एक खासदार, एक माजी राज्यमंत्री आणि भाजपच्या अन्य पदाधिकाऱ्यांना भेटून चित्र दाखवले. त्यांनी संपूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले, मात्र पुढे काहीच झाले नसल्याचं प्रेम माने यांनी म्हटलंय.
नमस्कार, मी चित्रकार प्रेम राधाबाई बाबू माने, संत तुकोबारायांची पवित्र भूमी श्री क्षेत्र देहूगावमधून आहे. आज पत्रकार भवन येथे प्रभू रामलल्लांच्या छायेतील आदरणीय मोदीजींच्या सुंदर चित्राचं प्रकाशन आमच्या तृप्तीताई देसाई यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि असे चित्र करण्याचं कारणच असं आहे की गेली 2020पासून मोदीजींच्या एका सुंदर योजनेतून मी बँकेकडे कर्ज मागणी केली होती. बँकेने तो प्रस्ताव मान्य केला होता. 10 लाख रुपये मला तातडीने कर्ज देणार होते.
पुण्याचे झोनल ऑफिसर मोठे अधिकारी असताना तो प्रस्ताव मान्य झाला होता आणि त्यानंतर 4 दिवसांनी मला 4 कारणं देऊन ती माझी फाईल मला परत दिली आणि माझ्यासारख्या चित्रकाराची उमेद निराश झाली. मला चित्राच्या माध्यमातून मला ताईंसारख्या माणसांचे आशीर्वाद मिळतात. मी माझी प्रसिद्धी तशी खूप झालेली आहे. तुकोबारायांच्या चित्रामुळं मी साधारणपणे समाज माणसात मी पोचलेलो आहे. तुकोबारायांचं काम करताना मग त्या पद्धतीने वागण्याचाही प्रयत्न केला पाहिजे. नुसतं तुकोबारायांचे चित्र करून प्रसिद्धी मिळून चालणार नाही, तर आपण समाजासाठी काय समर्पित करू शकतो आणि समाजाच्यासाठी समर्पित करण्यासाठी मग कोणाचा तरी एक राजाश्रय असावा लागतो. आणि आज मला संविधानिक राजाची आठवण झाली आणि संविधानिक राजा म्हणजे आपले भारताचे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी साहेब हे संविधानिक राजाच आहे आणि मला त्याचा अनुभव आहे. मी गेली 2015पासून त्यांच्या योजनेचा लाभ घेतोय झेरॉक्स पेपरवर. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, देशापर्यंत पोचवा. झेरॉक्स पेपरवर 4 लाख रुपये मुद्रा योजनेतनं मला मिळालेले आहेत मोदीजींच्या. आणि त्यानंतर कोरोना आला, कोरोनामध्ये जग ठप्प झालं, भारत ठप्प झाला आणि मोदीजींची एक आत्मनिर्भर योजना आली. त्या योजनेतून मी बँकेकडे एक कोटीची मागणी केली आणि 10 लाख रुपये तातडीने द्या बाबा, माझ्यावर विश्वास ठेवू नका, माझा सिबिल खराब आहे, NPA खाता आहे आणि खूप मोठी रक्कम पण आहे, मलाही माहिती आहे, पण मला देशसेवेसाठी चित्राच्या माध्यमातून निधी गोळा करायचा आहे आणि प्रधानमंत्र्यांच्या सहायता निधीला 2 रुपये माझे द्यायचे, 2च रुपये जमतील पण ते द्यायचे. त्यासाठी मला हे सगळं जमवायचं आहे, अर्थसहाय्याची गरज आहे आणि मला 10 लाख रुपये तातडीने द्या, देतो म्हणाले, मान्यता मिळाली आणि 4 दिवसांनी माझी फाईल बँकेने का परत केली? मग हा मुद्दा मला मोदीजींच्यापर्यंत पोहोचवायचा. बँकेने मोदीजींच्या आदेशाचा अपमान केला का? मोदीजी प्रधानमंत्री आहेत, योजना मोदीजी ठरवत असतात, ते सिस्टीमपर्यंत येतात, ते रिझर्व्ह बँकेकडे येतील, तिथून मग आपल्या स्थानिक लेवलपर्यंत येतात. त्याचा पाठपुरावा कोण करणार? त्या योजनांची अंमलबजावणी होती आहे का नाही? सामान्य माणसाला त्या योजना मिळतात का नाही? गरजवंताला मिळतात का नाही? मिळत नसतील तर त्याच्यावर पर्याय काढले पाहिजे. मोदीजी पर्याय काढतात. आता देशामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्याला नाकारलं जातं, पण मोदीजी त्याच्यावर पर्याय काढतात आणि त्या योजना आमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. मोदीजींच्याकडे माझी एवढीच विनंती आहे की मोदीजी अप्रत्यक्षपणे तुमचीच लोकं आणि शासकीय अधिकारी तुमची बदनामी करतात, त्यामुळं समाज तुमच्या विरोधात उभा केला जात आहे, याची दखल घ्या.
मोदी भक्त असलेले देहू येथील चित्रकार प्रेम माने यांनी त्यांचं जे मोदीजींचं रामलल्लांच्या छायेत असलेलं तैलचित्र जे आहे ते आज माझ्या हस्ते प्रकाशित केलं. एक चित्रकार मोदीजींचा, पंतप्रधानांचा भक्त आहे, त्यांचं चित्र काढतो. खरं तर हे प्रकाशन भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या नेत्यांकडनं होणं अपेक्षित होतं, परंतु अनेक गोरगरीब जेव्हा चित्रकार असतो किंवा गरीब लोक असतात ते नेत्यांपर्यंत पोचतात, आपले जे आहे ते चित्र काढले किंवा अनेक गोष्टी पोचवतात, परंतु त्याला रिस्पॉन्स मिळत नाही. तेच जे आहे ते प्रेम मानेंच्या बाबतीत झालं. भाजप पदाधिकाऱ्यांनी मोदीजींचं चित्र काढल्यानंतर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स न दिल्यामुळं त्यांची इच्छा होती की सामाजिक कार्यकर्त्यांकडून याचं प्रकाशन व्हावं. परंतु मला देवेंद्र फडणवीसांना हे विचारायचं आहे, जेव्हा तुम्ही म्हणताय की गोरगरिबांचा पक्ष जो आहे तो भाजप आहे, गोरगरिबांपर्यंत पोचलेला आहे, परंतु गोरगरीब जे आहेत तिथंच आहेत, तुमचे भाजपचे पदाधिकारी त्यांना सहकार्यही करत नाहीयेत. आज तुमच्या हस्ते हे चित्र प्रकाशन होणं गरजेचं होतं. भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी आहेत, आम्हाला अभिमानच आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या चित्राच्या प्रकाशनासाठी आलो. परंतु भाजप पदाधिकारी का येऊ शकले नाहीत? त्यांनी या चित्रकारांकडे आहे ते का दुर्लक्ष केलं? एखादा गरीब कोणी असतो तेव्हा मग भाजपचे पदाधिकारी आणि मंत्री आणि खासदार त्यांना विचारत नाहीत का? आणि तुम्ही जर गोरगरिबाला विचारत नसाल तर मग अबकी बार 400 पार कसं काय होईल? तुमचे उमेदवार कसे काय निवडून येतील? जेव्हा रामलल्लांना मोदीजी अयोध्येच्या मंदिरात 22 जानेवारीला घेऊन आले तेव्हा देशात देशाच्या बाहेर त्याचं स्वागत केलं आणि रामलल्लांना मोदीजी घेऊन येत आहेत हे तैलचित्र काढणाऱ्या चित्रकाराला तुम्ही नाकारताय. मला वाटतं की फक्त दिखावा करू नका, गोरगरिबांनी केलेलं सुद्धा काम जे आहे त्याची दखल भाजपने घेणं गरजेचं आहे.